आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहरातील खराडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत दाखल झालेल्या सोनसाखळी चोरीच्या गुन्ह्याचा तपास करताना तीन वर्षांपासून फरार असलेला आणि विविध पोलीस ठाण्यांना पाहिजे असलेला अट्टल गुन्हेगार अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकला. या कारवाईदरम्यान दोन आरोपींना अटक करण्यात आली असून लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. सदर घटना दिनांक अठ्ठावीस मे रोजी घडली. तक्रारदार हे आपल्या पत्नीसोबत खराडी परिसरात खरेदीसाठी थांबले असताना मोटारसायकलवरून आलेल्या दोन इसमांपैकी मागे बसलेल्या आरोपीने त्यांच्या पत्नीच्या गळ्यातील नव्वद हजार रुपये किमतीची सोन्याची चैन बळजबरीने हिसकावली व तिथून पळ काढला. या प्रकरणी तक्रारदाराच्या फिर्यादीवरून खराडी पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम तीनशे चार दोन तीन पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. तपासादरम्यान गुप्त बातमीदारांच्या माध्यमातून आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींची ओळख पटली. यानुसार खात्रीशीर माहिती मिळाल्यावर पोलिसांनी सापळा रचून दोघा संशयितांना ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस हवालदार अमित जाधव व पोलीस शिपाई कोदरे यांनी गुप्त माहितीच्या आधारे केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळपे व त्यांच्या पथकाने ही कामगिरी पार पाडली. ताब्यात घेतलेले आरोपी फिदा मनुअली इराणी वय पस्तीस वर्षे राहणार पाटील इस्टेट शिवाजीनगर पुणे आणि अली अब्बास फिरोज सय्यद वय तीस वर्षे राहणार इराणी वस्ती अंबिवली कल्याण ठाणे हे गुन्हा करण्यासाठी चोरीच्या बजाज पल्सर दुचाकीचा वापर करत होते. पोलिसांनी त्यांच्याकडून सदर गुन्ह्यात वापरलेली दुचाकी तसेच पंधरा पॉईंट चाळीस ग्रॅम वजनाची सोन्याची तुटलेली चैन, पाच पॉईंट सहाशे ग्रॅम वजनाचे मणिमंगळसूत्राचे तुकडे आणि पंधरा पॉईंट दोनशे ग्रॅम वजनाच्या मणिमंगळसूत्राची पट्टी ज्याची एकूण किंमत सुमारे एक लाख सत्तर हजार रुपये आहे. तसेच साठ हजार रुपये किमतीची चोरीची दुचाकी मिळून एकूण दोन लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तपासात आणखी धक्कादायक माहिती समोर आली असून फिदा इराणी याच्यावर पुण्यातील खडकी, शिवाजीनगर, अलंकार भारती विद्यापीठ, भोसरी आदी पोलीस ठाण्यांमध्ये गंभीर गुन्हे नोंदवले गेले आहेत. त्याच्यावर खुनाचा प्रयत्न, शस्त्र बाळगणे, मोक्का मपोका, वाहन चोरी, फसवणूक, चैन स्नॅचिंग असे सतरापेक्षा जास्त गुन्हे नोंद आहेत. खडकी पोलीस ठाण्याच्या गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चोवीस दोन हजार तेवीस मध्ये भारतीय दंड विधान कलम तीनशे सात, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार आणि मोक्का अन्वये त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर ब्याऐंशी दोन हजार तेवीस अन्वये अनेक गंभीर कलमात त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. दुसरा आरोपी अली अब्बास फिरोज सय्यद याच्यावर देखील ठाणे आणि नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये चैन स्नॅचिंगचे सतराहून अधिक गुन्हे दाखल आहेत. फिदा इराणी हा सुमारे साडेतीन वर्षांपासून फरार होता. अटक टाळण्यासाठी तो सतत ठिकाणं बदलून महाराष्ट्र तसेच इतर राज्यांत लपून राहत होता.
खराडी पोलिसांनी अत्यंत नियोजनबद्ध आणि तांत्रिक पद्धतीने सापळा रचून ही महत्त्वाची कामगिरी केली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळपे हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उप आयुक्त परिमंडळ चार हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग प्रांजली सोनवणे, खराडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळपे, पोलीस हवालदार सुरेंद्र साबळे, अमित जाधव, रोहिदास लवांडे, वसीम सय्यद, सचिन रणदिवे, महेश नाणेकर, श्रीकांत शेंडे, सचिन पाटील, श्रीकांत कोद्रे, सूरज जाधव यांच्या पथकाने केली आहे.